जे कधी घडणारच नाही त्याच्यावरती सभागृहामध्ये डिस्कशन होतं. तुम्हाला माहिती आहे, इंदिरा सहानी पन्नास टक्क्याच्या वरती तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही. भांडण कशासाठी करताय? ओबीसीचं आरक्षण तुम्ही करू शक कमी करू शकत नाही हे माहित असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल असं भडकवत आहेत? मला माहितीये, माझ्यासारखं मी पण ओबीसी आहे, मला माहितीये माझं आरक्षण कोणी काढणार नाही. ओबीसीचं आरक्षण हे जवळजवळ स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षानंतर आलं. आधी वसंतराव नाईकांनी दिलं, मी सांग माझं सांगणं झालं, आणि मंडळ आयोग आलं, त्याच्या रेकमेंडेशन आल्या आणि maharashtra मध्ये पहिल्यांदा मंडळ आयोगाच्या आरक्षण जे रेकमेंडेशन्स होते त्याची अंमलबजावणी करावी हे पहिल्यांदा जर कोणी ठरवलं असेल तर माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी. मला आता त्या इतिहासात जायचं नाहीये की दिल्लीमध्ये विरोध कोणी केला, कोण होता तो गोस्वामी, दिल्लीच्या त्या वरच्या पट्ट्यामध्ये आगी कशा लावल्या गेल्या, ओबीसी विरुद्ध कोण कोण उभे होते, हा इतिहास पुस्तकात आहे. मला इथे बोलून वाद नाही घालायचा, पण मला बरं वाटतंय की जे एक्क्याण्णव साली ओबीसीच्या विरोधात होते तेच आज ओबीसीची बाजी घेऊन भांडतायत. कालाय तस्मै नमः. काळ बदलत जातो, काळ बदलत जातो. फक्त दुर्दैव एवढंच आहे की आमचं आजचं आरक्षण हे राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जातं, जे कधी घडणारच नाही त्याच्यावरती सभागृहामध्ये डिस्कशन होतं. तुम्हाला माहिती आहे, इंदिरा सहानी पन्नास टक्क्याच्या वरती तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही. भांडण कशासाठी करताय? ओबीसीचं आरक्षण तुम्ही करू शक कमी करू शकत नाही हे माहित असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल असं भडकवत आहेत? मला माहितीये, माझ्यासारखं मी पण ओबीसी आहे, मला माहितीये माझं आरक्षण कोणी काढणार नाही.
आणि मी आरक्षण न घेतलेला माणूस आहे, पण जातीबद्दलचं प्रेम सगळ्यांना असतं. चातुर्वर्ण्य काय असतं हे जर कोणी अनुभवलं नसेल तर मी माझ्या घरात अनुभवलंय. मी ज्या सोसायटीत राहायचो ती सोसायटी उच्चवर्णीयांची होती. माझ्या आईला आयुष्यात कधी त्यांनी सत्यनारायणाच्या पूजेला बोलवलं नाही. ही खंत आमच्या मनात कायम राहणार आणि ती खंत आहे म्हणून जातविरहित समाज असावा हे आम्ही नेहमी म्हणतो. आणि कोणी कितीही म्हणो, काल सगळे म्हणत होते मला जातीवर बोलायची सवय नाही, मला जातीवर बोलायचं नाही. या देशामध्ये धर्म आणि जात जी एकदा चिकटली ती तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही. जाता जात नाही तिला जात म्हणतात. माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.